आपण एक रिव्हिजन सिरीज चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण पूर्वपरीक्षेच्या अनुषंगाने जे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते महत्त्वाचे टॉपिक आपण इथं कव्हर करणार आहोत. आता माझ्याकडे भूगोल विषय आहे. भूगोल विषयाचं मी रिव्हिजन लेक्चर आजपासून सुरू करणार आहे. दररोज संध्याकाळी 7 वाजता हे रिव्हिजन लेक्चर असेल. ओके, आपल्या मित्रालाही सांगा जर चांगलं वाटलं तर. ओके, चला मग सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरचं पहिलं जो टॉपिक आहे तो आहे महाराष्ट्राचं स्थान आणि विस्तार. आता भूगोल हा असा विषय आहे, आपण जर ब आणि क पूर्वपरीक्षा जर बघितला, त्याचा अभ्यासक्रम जर बघितला तर त्या अभ्यासक्रमामध्ये सर्वात जास्त स्कोअर देणारा जर कुठला विषय असेल तर तो भूगोल आहे. फक्त तुम्हाला ते टॉपिक कव्हर करता आले पाहिजेत की कुठल्या टॉपिकवर आपल्याला जास्त भर द्यायचा आहे, कुठल्या टॉपिकवर आपल्याला कमी भर द्यायचा आहे त्या परिस्थितीनुसार. ओके, चला मग सुरुवात करूया आजच्या या टॉपिकला, <clears throat> महाराष्ट्राचं स्थान आणि विस्तार. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जर बघितलं तर महाराष्ट्राचं जे स्थान आहे, आता भारताच्या बाबतीत किंवा आपल्या या देशाच्या बाबतीत जर आपण बघितलं तर महाराष्ट्राचं जो स्थान आहे तो काय आहे, मध्यभागी आहे. आता याला मध्यस्थान असं म्हटलं जातं, मध्यभागी आहे. आता ही महाराष्ट्राची जी भूमी आहे ती मध्यभागी आहे आणि महाराष्ट्र जो राज्य आहे तो भारताच्या म्हणजे पश्चिम राज्यामध्ये गणला जातो. आता हे कंटेंट इथं व्यवस्थित लक्षात ठेवा की पश्चिम राज्यामध्ये याची गणना होत असते आणि हा मध्यभागी असणारा राज्य आहे. आता इथं जर बघितलं तर महाराष्ट्रापासून जो उत्तरेकडचा भाग आहे तो उत्तर भारत म्हणून गणला जातो आणि महाराष्ट्राच्या दक्षिणेपासून जो भाग आहे तो दक्षिण भारत म्हणून गणला जातो. आणि महाराष्ट्र हा पश्चिमेकडे मोडणारा देश आहे. जर आपण देशाच्या स्थानानुसार जर विचार केला तर मग महाराष्ट्राचा जो स्थान आहे तो एकतर काय आहे, मध्यभागी असणारा हा राज्य आहे आणि दुसरं काय आहे तर हा पश्चिम राज्य म्हणूनही याला ओळखलं जातं. आता हे कंटेंट दोन समजलं. मग आता हे महाराष्ट्राच्या स्थानमध्ये हे दोन कंटेंट, दोन शब्द तुम्हाला लक्षात राहणं गरजेचं आहे. एक मध्यभागी आहे आणि दुसरं पश्चिम राज्य आहे. ओके, चलो आता पुढचा महाराष्ट्राची निर्मिती. आता महाराष्ट्राची निर्मिती जर बघितली आपण तर महाराष्ट्राची निर्मिती 1 मे 1960 ला झाली. महाराष्ट्र राज्य जो आहे तो महाराष्ट्र राज्याची जी निर्मिती आहे ते कधी झालेली आहे तर 1 मे 1960 ला. 1 मे आपण 1 मे हा एक दिवस साजरा करतो, महाराष्ट्र दिन म्हणून आपण साजरा करत असतो. दरवर्षाचा 1 मेला तो आपण दिवस साजरा करतो. मग त्याच दिवशी आपल्या या महाराष्ट्र राज्याची निर्मिती झालेली आहे 1 मे 1960 ला. हा महाराष्ट्र निर्मितीचा काय आहे दिनांक आपल्याला लक्षात राहणं गरजेचं आहे.
त्याच्यानंतर महाराष्ट्राचे क्षेत्रफळ, पुढचा जो टॉपिक आहे तो आहे महाराष्ट्राचे क्षेत्रफळ. आता हे क्षेत्रफळ किती, तर महाराष्ट्राचा जो क्षेत्रफळ आहे भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी जर बघितलं तर 3,07,713 चौरस किलोमीटर एवढा क्षेत्रफळ या आपल्या राज्यानं व्यापलेला आहे. 3,07,713 काय आहे किलोमीटर आहे. हा एवढा क्षेत्रफळ आपल्या राज्यानं व्यापलेला आहे. हे कंटेंट लक्षात ठेवा, 3,07,713. आता हे पाठच होणं गरजेचं आहे, याच्यावर कितीतरी वेळेस आयोगानं प्रश्न विचारलेले आहेत. मग भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी किती क्षेत्र टक्के म्हणजे किती एकूण टक्के आपल्या महाराष्ट्राने व्यापलेला आहे, आपल्या राज्याने व्यापलेला आहे, तर 9.36% एवढा जो क्षेत्रफळ आहे तो आपल्या राज्याने व्यापलेला आहे. मग क्षेत्रफळानुसार जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो, तर तिसरा क्रमांक लागतो. आता हा इथं तिसरा क्रमांक आहे. मग आता हे लक्षात कसं ठेवायचं, तर राम राम मऊ गा, राम मऊ गा हे लक्षात ठेवायचं. म्हणजे बघा आता र म्हणजे काय आहे, राजस्थान. राजस्थान हा भारतातला क्षेत्रफळानुसार काय आहे तर सर्वात मोठा राज्य आहे. ओके, राजस्थान काय आहे, क्षेत्रफळानुसार भारतातला सर्वात मोठा राज्य आहे. त्याच्यानंतर दुसरा क्रमांक लागतो क्षेत्रफळानुसार मध्य प्रदेशचा. मध्य प्रदेशचा काय लागतो, दुसरा क्रमांक लागतो. तिसरा जो क्रमांक आहे तो कोणाचा आहे, महाराष्ट्राचा लागतो. महाराष्ट्र हा तिसऱ्या क्रमांकाचा आहे. चौथा जो क्रमांक आहे तो कोणाचा आहे, तर उत्तर प्रदेश या राज्याचा आहे. क्षेत्रफळानुसार हा भारतातला चौथा राज्य आहे. आणि पाचवा जो राज्य आहे तो गुजरातचा आहे. मग हे भारतातील काय आहे तर सर्वात जास्त क्षेत्रफळ असणारे राज्य आहे. मग त्याच्यासाठी काय लक्षात ठेवायचं, राम मऊ गा, म्हणजे र म्हणजे राजस्थान, म म्हणजे मध्य प्रदेश, म म्हणजे महाराष्ट्र, उ म्हणजे उत्तर प्रदेश आणि गा म्हणजे गुजरात. आता हे सर्वात जास्त क्षेत्रफळानुसार असणारे राज्य आहेत. आता इथं जर बघितलं तर सर्वात कमी जो क्षेत्रफळ आहे, आता इथं सर्वात कमी नुसार जर बघितलं आपण भारतामध्ये सर्वात कमी क्षेत्रफळ असणारा राज्य कोणता असाही प्रश्न विचारला जातो. त्यावेळेस लक्षात ठेवा तो उत्तर काय असणार आहे, गोवा. गोवा हा भारतामध्ये क्षेत्रफळानुसार काय आहे तर सर्वात कमी क्षेत्रफळ असणारा राज्य आहे. ओके, <clears throat> मग हे क्षेत्रफळामध्ये जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर एवढे कंटेंट आपल्याला लक्षात राहावे लागतील की महाराष्ट्राचा क्षेत्रफळ किती, मग भारताच्या क्षेत्रफळाच्या किती टक्के त्याने व्यापलेला आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्राचा क्षेत्रफळानुसार कितवा क्रमांक लागतो या बाबी, आणि सर्वात कमी क्षेत्रफळ आपल्या देशामध्ये कोणत्या राज्याचं आहे हा एक बाब. आता पुढं महाराष्ट्राचा अक्षवर्तीय किंवा त्यालाच काय म्हणतो आपण, दक्षिणोत्तर विस्तार कुठला. आता अक्षवर्त जर म्हणले तर आता अक्षवर्त ही संकल्पना आपल्याला समजणं इथं गरजेचं आहे. आता हे अक्षवर्त जे असतात ते पृथ्वीवर ज्या आडव्या रेषा छेदलेल्या असतात, या काल्पनिक रेषा आहेत आणि ते पृथ्वीवर छेदलेले असतात. म्हणजे एक सरळ जर उदाहरण बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर ही समजा ही आपली पृथ्वी आहे, पृथ्वीवर हे आडव्या रेषा अशा छेदलेल्या असतात, या काल्पनिक रेषा असतात आणि यांना आपण काय म्हणतो, अक्षवर्त म्हणतो. आता हा जो मिडल अक्षवर्त आहे याला आपण विषुववृत्त म्हणतो, विषुववृत्त आहे. आता इकडं 23.5 वर एक आहे, हा झिरो अक्षवृत्त आहे, हा 23.5 वर आहे, 23.5, याला आपण कर्कवृत्त म्हणतो, कर्कवृत्त. त्यानंतर या ठिकाणी एक आहे, याला आपण आर्टिक म्हणतो, आर्टिक म्हणतो. हा उत्तर ध्रुव झाला, इकडं तसंच मकरवृत्त, अंटार्क्टिक आणि हा दक्षिण ध्रुव झाला. आलं लक्षात? मग आता ही अक्षवर्त आपण एक वेगळी संकल्पना बघणार आहोत. त्या वेगळ्या म्हणजे ह्याच्यामध्ये अक्षांश आणि रेखांश हे एक वेगळं लेक्चर घेणार आहोत. त्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला त्या संकल्पना एकदम स्पष्टपणे सांगेन की काय असतं आणि काय नसतं ते. आता इथं फक्त एक लक्षात ठेवा, अक्षवर्त काय असतात ते आणि काय नसतात ते. मग महाराष्ट्राचा अक्षवर्ती विस्तार आणि दक्षिणोत्तर विस्तार हा एकच टॉपिक आहे. म्हणजे आता आपण जर बघितलं तर महाराष्ट्राचा सर्वात दक्षिणेकडचा अक्षवर्ती विस्तार आणि महाराष्ट्राचा सर्वात उत्तरेकडचा अक्षवर्ती विस्तार यांच्यामधला, या दोन टोकामधला जो अंतर आहे तोच अंतर काय आहे तर म्हणजे अक्षवर्ती विस्तार किंवा दक्षिणोत्तर विस्तार आहे, हे लक्षात ठेवा. मग आता आपण इथं जर बघितलं तर महाराष्ट्राचा सर्वात दक्षिणेकडचा जो काय आहे अक्षवर्ती विस्तार आहे तो 15 अंश 44 उत्तर उत्तर ते 22 अंश 6 उत्तर यांच्या दरम्यान आहे, हे लक्षात ठेवा. आता समजलं? 15 अंश 44 उत्तर ते किती आहे, 22 अंश 6 उत्तर याच्या दरम्यान आहे. या दरम्यान महाराष्ट्राचा काय आहे तर अक्षवर्ती विस्तार आहे. मग आता हे लक्षात कसं ठेवायचं? <clears throat> आता हे 15 अंश 44 आहे. मग आता इथे एक लक्षात ठेवा, म्हणजे आता इथं 5 बस करा किंवा 5 पैक बस असंही जरी केलं तरी चालेल. प म्हणजे 15, च म्हणजे 44, आलं का लक्षात?
समजलं? पाच म्हणजे 5 पैक जरी केला तरी चालेल ते. आणि इकडं म्हणजे 5 पैक बस, बस म्हणजे 22 6, 22 6 म्हणजे ब म्हणजे कोणासाठी आहे? 22 साठी आणि 6 म्हणजे स साठी, म्हणजे 5 पैक बस किंवा 5 बस असं जरी केला तरी चालेल. आता 5 म्हणजे काय? 15 आणि 44 आणि बस म्हणजे 26 आणि 6. आलं लक्षात? याप्रमाणेही आपण लक्षात ठेवू शकतो, कारण याच्यावर काय आहे तर वारंवार आयोगानं प्रश्न विचारलेले आहेत. मग आता हा झाला अक्षवर्ती विस्तार. आता दक्षिणोत्तर विस्तार जर बघितला तर सर्वात दक्षिणेकडचा टोक, आता इथे सर्वात दक्षिणेकडचा जो टोक आहे तो काटी धडगाव आपल्याला पाहायला मिळतो. काटी धडगाव, काटी धडगाव. आता हा नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे, नंदुरबार जिल्हा, काटी धडगाव. आलं लक्षात? काटी धडगाव जो आहे तो कुठे पाहायला मिळतो आपल्याला? नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो. आता हा जो आहे तो महाराष्ट्रातला सर्वात उत्तरेकडील टोक आहे. महाराष्ट्रातला सर्वात काय आहे? उत्तरेकडील टोक आहे, उत्तरेकडील टोक. मग या सर्वात उत्तरेकडील टोकापासून सर्वात दक्षिणेकडचा टोक जर बघितला तर तो या ठिकाणी आहे. तो आपल्याला कुठं पाहायला मिळतो? चंदगड या ठिकाणी पाहायला मिळतो. चंदगड कुठं पाहायला मिळतो आपल्याला? कोणत्या जिल्ह्यामध्ये? कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो. चंदगड, कोल्हापूर जिल्हा. आता याच्यामध्ये जर बघितलं तर हा चंदगड जो आहे तो महाराष्ट्रातला सर्वात दक्षिणेकडील टोक आहे, सर्वात दक्षिणेकडील टोक आहे, दक्षिणेकडील टोक सर्वात काय आहे? दक्षिणेकडील टोक आहे. समजलं विद्यार्थी मित्रांनो? आता या दोन टोकामधला जो अंतर आहे हा सर्वात दक्षिणे उत्तरेकडील टोक आणि हा सर्वात दक्षिणेकडील टोक <clears throat> यांच्यामधला जो अंतर आहे त्या अंतराला काय म्हटलं जातं? दक्षिणोत्तर विस्तार असं म्हटलं जातं. आणि हा जो दक्षिणोत्तर विस्तार आहे तो आपल्याला जवळपास किती 730 किलोमीटर पर्यंत पाहायला मिळतो. दक्षिणोत्तर विस्तार किती पाहायला मिळतो? 730 किलोमीटरचा आहे. आता काही पुस्तकामध्ये तो 720 दिलाय, कारण 720 तर आपली किनारपट्टीच आहे. हे किनारपट्टीपासून जर बघितलं इथून इथपर्यंत तर 720च आहे. आलं लक्षात? मग हे 730 जो काय आहे किनारपट्टी आहे, म्हणजे 720 म्हणजे 720 किनारपट्टी आणि हे 730 जे आहे ते काय आहे? दक्षिणोत्तर विस्तार आहे. आलं लक्षात? याच्यामध्ये दोन टॉपिक इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एक <clears throat> काय आहे तर पहिला अक्षवर्ती विस्तार आणि दुसरं दक्षिणोत्तर विस्तार. आता हे अक्षवर्ती विस्तार म्हणजे काय तर सर्वात दक्षिणेपासून सर्वात उत्तरेकडे या दोन अक्षवर्तामधला विस्तार.
आणि दक्षिणोत्तर विस्तार म्हणजे या दोन टोकामधला, सर्वात उत्तरेकडचा टोक आणि सर्वात दक्षिणेकडचा टोक, या दोन टोकामधला विस्तार. आलं लक्षात? आता पुढं महाराष्ट्राचे रेखावर्तीय आणि पूर्व पश्चिम विस्तार. पुढची संकल्पना काय आहे? रेखावर्तीय आणि पूर्व पश्चिम विस्तार. आता हे रेखावर्त पृथ्वीवरच काल्पनिक रेषा आखलेल्या असतात. ज्या उभ्या रेषा असतात त्यांना काय म्हटलं जातं? रेखावर्त असं म्हटलं जातं. मी तुम्हाला अगोदरच म्हणलेलं आहे की अक्षांश आणि रेखांशावर मी एक वेगळा लेक्चर बनवणार आहे, त्याच्यामध्ये मी त्या संकल्पना स्पष्ट स्पष्ट करून दाखवतो. ओके, आता इथं बघा, रेखावर्ती आहे म्हणजे पहिल्यांदा आपल्याला आपला रेखावर्तीय संकल्पना समजणं गरजेचं आहे. आता इथं जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर 72 36 पूर्व हा भारताचा सर्वात पश्चिमेकडचा रेखावर्त आहे आणि 80 अंश 54 पूर्व हा काय आहे? महाराष्ट्राचा सर्वात पूर्वेकडील रेखावर्त आहे. आता हे दोन रेखावर्त झाले, या दोन रेखावर्तामधला हा विस्तार आहे, म्हणजे 72 पासून ते 80 पर्यंत महाराष्ट्राचा हा काय झाला? रेखावर्ती विस्तार झाला. आलं लक्षात? आता दुसरी संकल्पना काय आहे? पूर्व पश्चिम विस्तार. आता ही सर्वात पश्चिमेकडील बाजू म्हणजे इथं काय आहे तर अरबी समुद्र आहे. काय आहे? अरबी समुद्र आहे. अरबी समुद्र हा सर्वात पश्चिमेकडचा आहे. सर्वात महाराष्ट्राच्या सर्वात पश्चिमेकडची बाजू जर कुठली म्हणली तर त्याला काय लागू होणार आहे? अरबी समुद्र लागू होणार आहे. आणि महाराष्ट्राचा सर्वात म्हणजे पूर्वेकडचा जो टोक आहे तो कुठला आहे तर भामरागड. भामरागड इथं आपल्याला पाहायला मिळतो. भामरागड, भामरागड हा महाराष्ट्राचा सर्वात काय आहे तर पूर्वेकडचा टोक आहे. आता हे भामरागड आपल्याला कुठं पाहायला मिळतं? गडचिरोली या ठिकाणी पाहायला मिळतो. गडचिरोली या ठिकाणी पाहायला मिळतो. मग आता हा काय झाला तर महाराष्ट्राचा सर्वात सर्वात पूर्वेकडील टोक झाला, सर्वात पूर्वेकडील टोक झाला, सर्वात पूर्वेकडील टोक. याला काय म्हटलं जातं? भामरागड असं म्हटलं जातं. आणि हा जो आहे तो काय आहे तर अरबी समुद्र हा महाराष्ट्राचा सर्वात पश्चिमेकडील टोक आहे, सर्वात पश्चिमेकडील टोक आहे. आणि या दोन टोकामधला पश्चिमेकडील टोक आणि या दोन टोकामधला जो अंतर आहे, दोन टोकामधला जो अंतर आहे त्याला काय म्हटलं जातं? पूर्व पश्चिम विस्तार असं म्हटलं जातं. आता हा जो पूर्व पश्चिम विस्तार आहे विद्यार्थी मित्रांनो तो किती? 800 किलोमीटरच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळतो.
किती किलोमीटर आहे? 800 किलोमीटर. म्हणजे 72 अंश 36 ते 80 अंश 54 पूर्व या रेखावर्ताच्या दरम्यान आपल्या महाराष्ट्राचा रेखावर्ती विस्तार विस्तारलेला आहे, हे लक्षात ठेवा. ओके, मग इथं काय लक्षात ठेवायचं? 72 36 ते 80 54 पूर्व. पूर्व का मानतो आपण? कारण आपण पूर्व गोलार्धामध्ये आहोत म्हणून ते पूर्व मानत असतो. मग हे दोन टोक कोणकोणते? सर्वात पश्चिमेकडचा टोक आणि सर्वात पूर्वेकडचा टोक. या दोन टोकामधला जो अंतर आहे त्याला पूर्व पश्चिम काय आहे विस्तार असं म्हटलं जातं. किती आहे? 800 किलोमीटर. पुढं आता महाराष्ट्राला लाभलेली नैसर्गिक सीमा. नैसर्गिक सीमा म्हणजे ते निसर्गाने तयार केलेली आहे, त्या सीमा काही आपण तयार करत नाहीये. अशा काही महत्वाच्या सीमा ज्या महाराष्ट्राला लाभलेल्या आहेत. मग आता हे सगळ्याच दिशांना बघणं गरजेचं आहे. जेवढ्या आपल्या दिशा आहेत, दिशा ज्या ज्ञात आहेत आपल्याला, त्या ज्ञात दिशेपासून आपल्याला ते बघणं गरजेचं आहे. आता इथं वायुव्येला जर आला तर वायुव्येला हे जे म्हणजे गुजरात जी काय आहे सीमा आहे, आपल्या राज्याबरोबर जी गुजरातची सीमा लाभलेली आहे त्या गुजरातच्या सीमेचा जर विचार केला तर वायुव्येला आपल्याला या ठिकाणी अकरानी टेकड्या पाहायला मिळतात. अकरानी टेकड्या इथंच आहेत. त्यानंतर गाळणा जे डोंगर आहे ते गाळणा डोंगर आपल्याला इथंच पाहायला मिळतं. त्याच्यानंतर आपल्याला इथं तोरणमाळ पाहायला मिळतो. तोरणमाळ हा जो आहे तो इथंच पाहायला मिळतो. म्हणजे हे काय झालं? वायव्येकडील बाबी झाल्या. या तिन्ही काय झाल्या? वायव्येकडील बाबी झाल्या. त्याच्यानंतर उत्तरेला आलात तुम्ही तर उत्तरेला आपल्याला इकडं हा सातपुडा पर्वत पाहायला मिळतो. सातपुडा जो आहे तो उत्तरेला आहे. सातपुडा उत्तरेलाच आपल्याला पाहायला मिळतो. सातपुडाच्या नंतर इकडं गाविलगड टेकड्या आहेत ते आपल्याला उत्तरेलाच पाहायला मिळतात. गाविलगड टेकड्या ज्या आहेत त्या अमरावतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. गाविलगड टेकड्यामध्ये इकडं आपल्याला जर विचार केला तर गाविलगड टेकड्या झाल्या, त्याच्यामध्ये वैराट पर्वत झाला, हा गाविलगड टेकड्यातला महाराष्ट्रातील सर्वोच्च पर्वत आहे. चिखलदरा झाला, चिखलदराही आपल्याला इथंच पाहायला मिळतो. चिखलदरा हे आपल्याला इथंच पाहायला मिळतं. ईशान्येकडे आला तर ईशान्येकडे आपल्याला दरकेसा टेकड्या पाहायला मिळतात, दरकेसा. त्यानंतर मनसूरच्या टेकड्या पाहायला मिळतात, मनसूर. त्यानंतर आंबागड पाहायला मिळतो, आंबागड हे इकडं ईशान्येला आलं, ईशान्य बाजूला. पूर्व बाजूला आला तर पूर्व बाजूला चिरोली पासून सुरुवात होते, चिरोली, चिरोली. त्यानंतर टिपागड, टिपागड. त्यानंतर सुरजागड, सुरजागड, सुरजागड. त्यानंतर भामरागड, भामरागड.
त्यानंतर सिरकोंडा, सिरकोंडा आणि सिरोंचा, आणि काय सिरोंचा, हे आपल्याला कुठं पाहायला मिळतं? पूर्वेला पाहायला मिळतात. इकडे दक्षिणेला आला तर इथं नांदेड जिल्ह्यामध्ये मुदखेडच्या टेकड्या आहेत. मुदखेडच्या टेकड्या आपल्याला पाहायला मिळतात. मुदखेड टेकड्या इकडं पाहायला मिळतात. त्यानंतर इकडं दक्षिणेला आलात तर इथं चिकोडी, चिकोडी टेकड्या आहेत, चिकोडी टेकड्या आहेत. त्यानंतर इकडे नैऋत्येला आलात तर नैऋत्येला ही एक नदी आहे आणि ही एक नदी आहे. आता या नदीचं नाव आहे हिरण्यकेशी नदी, हिरण्यकेशी नदी. आणि या नदीचं नाव आहे तेरेखोल नदी, तेरेखोल नदी. आणि हा जो आहे तो पूर्ण अरबी समुद्र आहे. या ठिकाणी अरबी समुद्र, अरबी समुद्र. ओके. आता हे काय झालं विद्यार्थी मित्रांनो, तर महाराष्ट्राला लाभलेल्या ह्या काय आहेत तर नैसर्गिक सीमा आहेत. काय म्हटलं जातं याला? नैसर्गिक सीमा. आता इथं व्यवस्थित बघा वन बाय वन. <clears throat> आता इकडे पश्चिमेला आलात तर पश्चिमेला नैसर्गिक सीमा लाभलेली आहे, अरबी समुद्र आहे. वायव्येला आलात तर अक्राणी, गाळणा आणि तोरणमाळ हे काय आहे तर नैसर्गिक सीमा आहेत. उत्तरेला आलात तर सातपुडा पर्वतरांग आहे, गाविलगड आहे, वैराट आहे, चिखलदरा आहे. इकडे जर आलात तुम्ही ईशान्येला आलात तर दरकेसा आहे, मनसूरच्या टेकड्या आहेत, आंबागड आहे. पूर्वेला आलात चिरोली, टिपागड, सुरजागड, भामरागड, सिरकोंडा, सिरोंचा हे आपल्याला पाहायला मिळतं. इकडे दक्षिणेला आलात तर नांदेड जिल्ह्यामध्ये मुदखेडच्या टेकड्या पाहायला मिळतात. इकडे तुम्ही सांगलीला आलात तर चिकोडी टेकड्या पाहायला मिळतात. इकडे नैऋत्येला आलात तर हिरण्यकेशी नदी आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे सिंधुदुर्गमध्ये, आणि तेरेखोल नदी ही आपल्याला पाहायला मिळते. मग आता ह्या काय आहेत तर महाराष्ट्रातल्या नैसर्गिक सीमा आहेत, निसर्गानं तयार केलेल्या सीमा आहेत, मानवनिर्मित नाही आहेत त्या. आलं लक्षात? <clears throat> म्हणून याला काय म्हटलं जातं? नैसर्गिक सीमा असं म्हटलं जातं. ओके. आता पुढं महाराष्ट्राला लाभलेली राजकीय सीमा. आता इथं राजकीय सीमा म्हणला तर इथं काय होणार आहे तर इतर राज्याबरोबर भिडलेली सीमा, इतर राज्याबरोबर, राज्य असू द्या किंवा केंद्रशासित प्रदेश असू द्या वगैरे वगैरे. आता इथं वायुव्येला आला तर इथं पहिला राज्य आहे गुजरात राज्य. आता गुजरात राज्याबरोबर जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर आपल्या राज्यातील 4 जिल्ह्याची सीमा भिडते. किती जिल्ह्याची? 4 जिल्ह्याची. आता याच्यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी हा पहिला नाशिक आहे, नाशिक.
नाशिकच्या नंतर इथं धुळे आहे, हा धुळे नंबर 2. धुळेच्या नंतर या ठिकाणी नंदुरबार आहे, नंदुरबार, हे 3 झाले. आणि हा या ठिकाणी पालघर आहे, पालघर, हे 4 जिल्हे. आलं लक्षात? या 4 जिल्ह्याची जी सीमा आहे, भूसीमा आहे, ती कुणाबरोबर भिडताना दिसते? तर गुजरात बरोबर भिडताना दिसते. 4 जिल्हे आहेत, 4 जिल्ह्याची जी सीमा आहे ती कोणत्या राज्याबरोबर? गुजरात बरोबर. आणि दिशा कुठली आहे? वायव्य दिशा आहे. आलं लक्षात? आता हे कसं लक्षात ठेवायचं? एकतर याप्रमाणे लक्षात ठेवा, पाने पाने धुना, पाने धुना, ही एक ट्रिक मी बनवलेली आहे. प म्हणजे पालघर, न म्हणजे नाशिक, धु म्हणजे धुळे, ना म्हणजे नंदुरबार. या 4 जिल्ह्याची सीमा कोणाबरोबर भिडलेली आहे? गुजरात बरोबर. दिशा वायव्य दिशा आहे. आलं लक्षात? आता पुढं उत्तरेला आलात तर उत्तरेला मध्य प्रदेश हे राज्य आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेला आपल्याला कोणता? मध्य प्रदेश राज्य पाहायला मिळतो. आणि मध्य प्रदेश बरोबर महाराष्ट्रातील 8 जिल्ह्याची सीमा भिडलेली आहे. किती जिल्हे आहेत दादांनो? 8 जिल्हे आहेत. 8 जिल्ह्याची सीमा भिडलेली आहे. मग आता ह्याच्यामध्ये जर बघितलं, नंदुरबार येतो, धुळे येतो, त्याच्यानंतर इथं जळगावचा क्रमांक लागतो, जळगाव. जळगावच्या नंतर बुलढाणा आहे, हा या ठिकाणी बुलढाणा. बुलढाणाच्या नंतर अमरावती आहे, अमरावती, अमरावती. अमरावतीच्या नंतर नागपूर आहे, नागपूर. नागपूरच्या नंतर भंडारा आहे, भंडारा. आणि भंडाराच्या नंतर सरती शेवटी कोणता आहे? गोंदिया. या 8 जिल्ह्याची सीमा भिडताना दिसते. हे लक्षात ठेवा. आता नंबर 1 ला कोण येणार? नंदुरबार. नंबर 2 ला धुळे, धुळेच्या नंतर जळगाव, जळगावच्या नंतर बुलढाणा, बुलढाणाच्या नंतर अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया. म्हणजे हे 8 जिल्हे आहेत. या 8 जिल्ह्याची सीमा कोणाबरोबर भिडते? तर आपल्या मध्य प्रदेश राज्याबरोबर भिडते. ओके, महाराष्ट्राचे 8 जिल्हे आहेत. मग आता ह्याला लक्षात कसं ठेवायचं? तर नंदू जा बोलव अमरेस नभ गडगडतोय, नंदू जा बोलव अमरेस नभ गडगडतोय, हे लक्षात ठेवा. त्याप्रमाणे ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. इकडे ईशान्य आणि पूर्वेला आलात तर इकडं छत्तीसगड राज्य आहे, छत्तीसगड राज्य. आणि या छत्तीसगड राज्याबरोबर आपल्या राज्यातील जवळपास किती 2 जिल्ह्याची सीमा भिडते. हे कसं लक्षात ठेवायचं? तर गोगा लक्षात ठेवायचं, गो गा. पहिला गो गोंदियासाठी, गोंदिया.
आणि दुसरा ग जो आहे तो कोणासाठी? गडचिरोलीसाठी. हे गोंदिया आणि गडचिरोली या दोन जिल्ह्याची जी सीमा आहे ती कोणाबरोबर भिडते? छत्तीसगड बरोबर. हे दोन जिल्हे लक्षात ठेवायचं, गो गा, गो गा, बस, दुसरं काही लक्षात ठेवायची गरज नाही. आता इथं आग्नेयला आला तर कोणता देश आहे? तर आपला शेजारी तेलंगणा आहे. तेलंगणा राज्याबरोबर जर बघितलं तर किती? तर 4 जिल्हे आपल्याला पाहायला मिळतात. मग हे 4 जिल्हे कसे लक्षात ठेवायचे? येना गच्च मिठीत, येना गच्च मिठीत, येना गच्च मिठीत, हे एवढं लक्षात ठेवायचं. ए म्हणजे कोणासाठी? यवतमाळसाठी. यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्याची जी सीमा आहे ती तेलंगणा राज्याला भिडताना दिसते. न म्हणजे नांदेडसाठी, न म्हणजे नांदेडसाठी. ग म्हणजे गडचिरोलीसाठी, गडचिरोलीसाठी. आणि च म्हणजे चंद्रपूरसाठी, च म्हणजे चंद्रपूरसाठी. आलं लक्षात? म्हणजे तेलंगणा बरोबर, तेलंगणा जो राज्य आहे त्या राज्याबरोबर जर बघितलं तर 4 जिल्हे आहेत. कोणकोणते? यवतमाळ, नांदेड, गडचिरोली, चंद्रपूर. येना गच्च मिठीत हे लक्षात ठेवायचं. ओके, येना गच्च मिठीत. तुमच्या मनामध्ये वेगळे आलेले असतील, इथं फक्त आपल्याला जिल्हे लक्षात ठेवायचे आहेत. कर्नाटक पुढचा काय आहे? कर्नाटक. कर्नाटक बरोबर 7 जिल्ह्याची सीमा भिडते. किती जिल्ह्याची? 7 जिल्ह्याची. आपले बरं का, कर्नाटकचे नाही, कर्नाटक राज्याबरोबर आपले 7 जिल्ह्याची सीमा भिडते. याच्यामध्ये जर बघितलं तर पहिला कोणता आहे? या ठिकाणी सिंधुदुर्ग. हे व्यवस्थित बघा, हे सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग पासून हा कोल्हापूर, कोल्हापूर, कोल्हापूर पासून सांगली, सांगली, सांगलीच्या नंतर सोलापूर, हे या ठिकाणी सोलापूर आहे, सोलापूर, सोलापूरच्या नंतर धाराशिव, आपला शेजारी धाराशिव, धाराशिवच्या नंतर लातूर, लातूर आपला जिल्हा, आणि त्याच्यानंतर नांदेड, त्याच्यानंतर कोण? नांदेड. हे असे जिल्हे. हे एक हा जरी क्रम लक्षात ठेवला तरी चालेल. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड. आलं लक्षात? हे असे 7 जिल्हे, 7 जिल्ह्याची जी सीमा आहे ती कोणाबरोबर भिडते? कर्नाटक राज्याबरोबर. आलं लक्षात? आता इकडे नैऋत्यला आला तर नैऋत्यला एकच राज्य आहे आपला, छोटासा राज्य, सर्वात कमी काय आहे क्षेत्रफळ असणारा राज्य. कोणता राज्य? गोवा. गोव्याबरोबर आपल्या एकाच जिल्ह्याची सीमा भिडते, त्याचं नाव आहे सिंधुदुर्ग. कुठला नाव आहे? सिंधुदुर्ग. मग आता हे लक्षात ठेवा.
ओके, आता हा नैऋत्य बाजू झाली. इकडे पश्चिमेला आला तर इकडे तुम्हाला तर माहिती आहे, पश्चिमेला तर आपले काय राजकीय सीमा नाहीये, तर काय आहे? अरबी समुद्र आहे. अरबी समुद्राला लक्षात ठेवायचं, अरबी समुद्र. मग आता हे लक्षात कसं ठेवायचं? नल्ला <clears throat> म्हणजे ते पहिल्यांदा उस्मानाबाद होता ना, नल्ला उस्मान सासू को सळतो असं जरी लक्षात ठेवलं तरी चालेल. आलं का लक्षात? याप्रमाणे जरी लक्षात ठेवलं तरी चालेल. मग आता हे काय झालं म्हणजे राजकीय सीमा झाली. राजकीय सीमा आहे ती याप्रमाणे आहे. प्रत्येक दिशेला बघा व्यवस्थितपणे मी मांडणी केलेली आहे. प्रत्येक दिशेला तुम्ही जे राज्य आहेत त्या राज्याला किती जिल्हे भिडलेले आहेत, काय आहेत, याच्यावरही MPSC कडून प्रश्न विचारलं जातं. ओके, आता पुढं महाराष्ट्राला लाभलेली किनारपट्टी. आता ही महाराष्ट्राला जी लाभलेली किनारपट्टी आहे, आता इथून ही महाराष्ट्राला लाभलेली किनारपट्टी आहे पूर्णतः. आता ही जी किनारपट्टी आहे ती जवळपास जर विचार केला तुम्ही तर आता ही दमनगंगा नदीपासून सुरुवात होते. इथं दमनगंगा नदी आहे, म्हणजे सर्वात दमनगंगा नदीपासून ते तेरेखोल नदीपर्यंत, तेरेखोल नदीपर्यंत कोणाचा विस्तार आहे तर या आपल्या कोकणाचा विस्तार पाहायला मिळतो आपल्याला, दमनगंगा नदीपासून ते तेरेखोल नदीपर्यंत. आणि हा जो विस्तार आहे तो किती किलोमीटरचा आहे? 720 किलोमीटरचा हा विस्तार आपल्याला पाहायला मिळतो. किती किलोमीटरचा? 720 किलोमीटरचा. हे लक्षात ठेवा. कुठून कुठपर्यंत? दमनगंगापासून ते म्हणजे तेरेखोल नदीपर्यंत. म्हणजे पालघरमध्ये आहे, पालघरपासून ते सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गपर्यंत हे आपल्याला पाहायला मिळतं. तालुकानुसार जर विचार केला तर इथं तलासरी आहे, तलासरीपासून ते दोडामार्ग याच्यामध्ये आपल्याला ते पाहायला मिळतं, तलासरी ते दोडामार्ग. मग हा कोकण किनारपट्टीचा विस्तार आहे. कोकण किनारपट्टीचा विस्तार कितीचा आहे? 720 किलोमीटरचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे आपण म्हणजे परीक्षेच्या दृष्टिकोनातून परीक्षेच्या अनुषंगाने ज्या ज्या महत्त्वाच्या संकल्पना आहेत त्या संकल्पना बघणार आहोत. उगाच काहीही घेत बसणार नाही. यूट्यूबवर आलोय उगाच काहीही बडबडत बसायची गरज नाहीये. परीक्षेच्या अनुषंगाने इथं तुम्हाला माहिती मिळेल. जेवढी माहिती गरजेची आहे तीच माहिती तुम्हाला परीक्षेमध्ये दिसेल. चालेल, धन्यवाद.